नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्हाला वेगळं मस्त असं काहीतरी खावं असं वाटलं तर झटपट होणारी कमी साहित्यात मायक्रोनी पास्ता रेसिपी मी बनवून दाखवते. त्यासाठी मायक्रोनी घेतले आणि ओला मटार घेतले. आता आपण तयारी करूया. तर पहिल्यांदा आपण कुकरमध्ये पाणी ओतूया. तर कुकरमध्ये पाणी ओतते, शिजण्याइतपत पाणी ओतायचं. गॅस पेटून त्यावर मी कुकर ठेवते. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण मायक्रोनी ओला मटार एका बाउलमध्ये ओतून धुवून घेऊया. तर मी धुवून घेते. एका प्लेटमध्ये काढून घेतले. कुकरमधलं पाणी पण गरम झाले. आता आपण हे शिजायला कुकरमध्ये घालूया. तर मी सगळं कुकरमध्ये घालते. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि मोठा गॅस करून तीन शिट्ट्या करून घेऊया. तर छोटा कुकर असल्यामुळे झटपट अशा तीन शिट्ट्या होते. मग थंड झाल्यानंतर आपण हे काढूया. आता एक टोमॅटो आणि कांदा घेतले, याच्या आपण बारीक चिरून घेऊया. लसूण लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि दही लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी सगळं घातले. यात मी एक चमचा दही घातले. जर तुम्हाला पाणी घालायचं तुम्ही घालू शकता. तर मिक्सरवर तुम्ही फिरवून घेतले. तर मिक्सरवरती चांगले फिरवून घेतले. मस्त अशी पेस्ट झाली. आता आपण कुकरचं झाकण काढूया. एका चाळणीमध्ये ओतून घेऊया. खाली ताट ठेवले मी. तर मस्त अशी आपली मायक्रोनी आणि ओला मटार शिजलाय. आता आपण गॅस पेटवूया आणि कढई ठेवूया. फोडणीला तेल ओतूया. त्यात तेल गरम झालं, त्यात मोहरी जिरे टाकूया. बारीक केलेला मसाला त्यात टाकूया. कांदा टोमॅटोची पेस्ट, चवीपुरतं लाल तिखट टाकूया. चांगलं मी परतून घेतले. चवीपुरतं मीठ टाकूया. तुम्ही पेस्ट करताना पाणी घालून नंतर थोडं दही घातलं तरी पण चालते, पण मी त्यातच दही घातलं. नंतर त्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी त्यात ओतले. तर पाण्याला पाणी गरम झालं त्यातले की आपल्याला शिजवलेला पास्ता आणि ओला मटार त्यात टाकायचं आहे. त्यात नंतर गरम मसाला टाकला आहे. चांगलं परतून घ्यायचं. तर शिजवलेलं असल्यामुळे याला पटदिशी झटपट होते. थोडा वेळ झाकून ठेवा. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. थोडा वेळ झाक ताट काढायचं, परत हलवून द्यायचं. तर मस्त असा टेस्टी झटपट होणारा पोटभर अशी मायक्रोनी पास्ता रेसिपी आपली तयार झाली आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. कमी वेळात आणि कमी साहित्यात ही रेसिपी बनवता येते. खायला एकदम मस्त लागते. तर दह्यामुळे हे मस्त अशी टेस्ट येते. तर नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.